आज या ठिकाणी दाताडा खुर्द व दाताडा बुद्रुक व सिंजी नागा या ठिकाणाहून सेनगाव तालुक्यातील मराठा समाज बांधव आंतरवाली सराटी या ठिकाणी मुंबईच्या दिशेनं जाण्यासाठी निघलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आज दाताडा खुर्द असो किंवा दाताडा बुद्रुक असो, या गावातून आपल्यासोबत मुंबईला जाण्यासाठी ओबीसी बांधव सुद्धा या ठिकाणी निघलेले आहेत. आज सेनगाव तालुक्यापासून रात्रीला कमीत कमी बावीस गावच्या गाड्या गेलेल्या आहेत आणि आता जवळपास दोनशे गावचे वाहनं आता र- बारा दोन वाजेपर्यंत निघणार आहेत. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही? मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की. आता कुठं जायचं? कुठं जायचं? कशासाठी जायचं? छत्रपती शिवाजी महाराज की. आता मराठी आरक्षण.
भवानी भवानी, अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
बाबा, इकडे एका आरामशीर जा, काही कमी.